नमस्कार, मी पंजाब डख. जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड एक गाव आहे, अंबड तालुक्या, त्यांना तालुका अंबड आहे. तर त्या शेतकऱ्याच्या गाववाल्याचे फोन आले, संपूर्ण पावसाळा पडला झाला आणि आमच्या गावात एक थेंब देखील पाऊस पडला नाही आणि त्या तळ्यामध्ये जनावराला पिण्यासाठी पाणी नाही. तर असा फोन आल्याच्यानंतर ते म्हणले त्याला काही पर्याय आहे का? मी म्हटलं एक पर्याय आहे. म्हणलो तुम्ही काय करा, एक मिठाचा प्रयोग जर केला तर तसं तुमच्या भागात पाऊस पडतंय आणि तुमचं तळं भरू शकतंय. तर असं आम्ही पहिलं बारा दोन हजार नऊ दहा अकराला करत होतो, तर तुम्ही एकदा करून बघा. तर मग त्या शेतकऱ्यांनी माझं म्हणणं ऐकलं, रोहिलागडच्या गावकऱ्यांनी ते दोघं तिघांनी ऐकलं आणि त्यांनी काय केलं, सतरा सप्टेंबरला मिठाचा प्रयोग केला. आणि मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर त्याचं एक सोपं सांगतो, आकाशगंगा पृथ्वी आणण्याचा भागीरथ प्रयत्न, त्याचं असं नाव आहे समजा. तर काय केलं, मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर एक लोखंडी टाकी घेतली, लोखंडी टाकीमध्ये काय केलं, लाकडं टाकले, जाळ लावला, जाळ लावल्याच्या नंतर चीक असणाऱ्या वनस्पतीची पानं आणली, त्याच्यानंतर मीठ एक एक क्विंटल एक क्विंटल मीठ आणलं, चीक असणाऱ्या वनस्पतीचे पानं जाळ जाळामध्ये टाकत टाकत मीठ टाकलं. मग काय होईल, त्या पानाचा धूर तयार झाला. धूर झाल्यामुळं त्या मीठ टाकल्या मिठाची वाफ झाली, या दोन्हीचा धूर एकत्र झाला. हे धूर काय होतो, आकाशात जातो आणि तुम्हाला सांगतो सांद्रीभवन होतं. मिठाची वाफ ढगाला लागली की त्याचं थेंबात रूपांतर होतं. तसा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर घंट्यामध्ये त्या परिसरामध्ये पाऊस पडतो आणि पुन्हा त्या परिसरामध्ये दरवर्षी खूप पाऊस पडत राहतो. म्हणून हे हे प्रयोगांती मला सफल झालेले आहे.